माझ्या लाडक्या बहिणी खुश खबर खुश खबर खुश खबर सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता काही बहिणी याला दिवाळीचा हप्ता म्हणतात काही बहिणी याला बोनस म्हणतात आणि काही बहिणींना त्या अपात्र बहिणी होत्या ज्यांना बारावा तेरावा आणि चौदा हप्ता भेटलेला नाही आणि सोबतच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटला नाही असेच सहा हजाराचा बोनस सुद्धा म्हणत आहे तर लाडक्या बहिणींना आपण सरकारकडे काही दिवसांपासून मागणी करत होतो की लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये सहा हजार रुपये जमा व्हावी या मागणीला महाराष्ट्रामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट मिळालेला आहे महाराष्ट्रातील अनेक युट्युबर्सनी सांगितलेलं आहे की सहा हजार रुपये लाडक्या बहिणींना द्यायला पाहिजे सोबतच वृत्तपत्र माध्यमांमध्ये सुद्धा या मागणीला मोठा पाठिंबा भेटत आहे तर लाडक्या बहिणींनो खरंच आपल्याला सहा हजार रुपये दिवाळीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आज तर भेटणार आहे आज शुक्रवार आहे त्याच्यानंतर शनिवार सोमवार सोमवारपासून तर फ्रायडे पर्यंत तुम्हाला भेटू शकता का बारा वा तेरावा चौदा हप्ता तुम्हाला मिळू शकतो का याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे सोबतच हा जर सहा हजार रुपये भेटले तर ते कोणाला भेटणार आहे हे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे तर लाडक्या बहिणींनो सर्वात पहिला प्रश्न असेल की तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट हप्ते भेटलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा बघा लाडक्या बहिणींनो जर तुम्हाला जून जुलै ऑगस्टचे ऑगस्टचे पैसे नसतील म्हणजे म्हणजे जूनचे झाले आणि प्लस रुपये ऑक्टोबर महिन्याचे म्हणजे सोळा हप्ता असे करून तुम्हाला सर्वांना किती मिळणार आहे सहा हजार रुपये भेटू शकतात लाडक्या बहिणींनो सहा हजार रुपये भेटू शकतात पण याच्यामध्ये अट काय असणार आहे मग या बहिणी जून जुलै ऑगस्ट पासून अपात्र होत्या आणि त्या सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे पंधराव्या हप्त्यामध्ये त्यांना काय मिळालाय पंधराव्या हप्त्याचा लाभ भेटलेला आहे अशाच बहिणींना सहा हजार रुपये भेटणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणं अत्यंत महत्वाचं आहे मग बाकी जून पा, जुलैपासून अपात्र ठरलेल्या बहिणींना साडेचार हजार रुपये लाभ मिळणार आहे ऑगस्टमध्ये अपात्र ठरलेल्या बहिणींना तीन हजार रुपये फक्त त्यांना पंधरा हफ्ता भेटणं कंपल्सरी आहे आणि ज्या बहिणींना पंधरा हप्ता भेटलेला आहे अशा बहिणींना पंधराशे रुपये भेटणं इथे आपण समजू शकतो की सरकार देऊ शकतं तर लाडक्या बहिणीनं जो तुम्ही सपोर्ट दिलेला आहे त्यासाठी मी तुम्हाला तुम्हा सर्वांना कृतज्ञ आहे आणि तुम्ही असाच सपोर्ट पुढेही व्हिडिओला देत चला म्हणजेच सरकार आपल्या मागणीला पूर्ण करेल किंवा नाही करेल हे आपल्याला माहिती आहे पण आपण मागणी करू आणि याच मागणीला लाडक्या बहिणीनो महाराष्ट्रातील जो रघुवीर न्यूज पेपर आहे यांनी सुद्धा उचलून धरलेली आहे म्हणजेच काय आपण जी मागणी आता सरकारकडे करतोय मीच एकटा करत नाही तर महाराष्ट्रातील माझे जे युट्युबर्स बांधव आहेत त्यांनी सुद्धा करायला सुरुवात केली आहे त्यानंतर जो रघुवीर न्यूज पेपर आहे यांनी सुद्धा लाडक्या बहिणींनो जी मागणी आपण करतो सहा हजारची ही सुद्धा आता उचलून धरलेली आहे बघा दिवाळी बोनस भेटायला पाहिजे का याचं उत्तर आहे यस भेटायला पाहिजे लाडक्या बहिणींनो पण मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे ते खरंच भेटणार आहे की नाही भेटणार आहे दिवाळी गोड होणार का याचंही उत्तर तुम्हाला मिळेल लाडकी बहीण योजना दिवाळी बोनस सहा हजार रुपये मागणी सर्व थकित हप्ते मिळणार आहे लाडक्या बहिणींना दिवाळी योजनेचा बोनस मिळणार आहे का बघा लाडक्या बहिणींनो जर तुम्ही ह्या व्हिडिओला समजून घेतलं असेल तर आपण एक्स्ट्रा पैसे मागत नाही सरकारने आपण एक्स्ट्रा पैसे मागतोय का नाही बाबा आम्हाला तुमच्या जवळ एक्स्ट्रा पैसे देत सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस मिळतं त्याचबरोबर जे सरकारी कर्मचारी आहे अंगणवाडी सेविका त्यांना बोनस मिळाला बांधकाम कामगार यांना पाच हजाराचा बोनस मिळाला आपण सरकारकडे लाडक्या बहिणींसाठी एक्स्ट्रा पैसे मागतोय का नाही त्या बहिणी जून जुलै ऑगस्ट पासून अपात्र ठरलेल्या होत्या आणि सरकारने तीन महिने घेतले त्यांना पात्र करण्यासाठी त्यांचेच हक्काचे पैसे आपण सरकारकडे मागणी करतोय म्हणून आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामधून सपोर्ट आहे लाडक्या बहिणीनो तर याच्याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि तुम्ही खरंच या मागणीला सपोर्ट करताय का पुन्हा एकदा तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा जर लाडक्या बहिणींना तुम्ही सपोर्ट करत असाल तर तुम्ही सपोर्ट लिहू शकता किंवा तिथे सिक्स थाउजंड अशा पद्धतीचं एक मॅसेज टाईप करू शकता बरोबर आता बघा लाडक्या बहिणींनो हे जी मागणी आहे ती योग्य आहे का तर मी म्हणतो यस ही मागणी काय लाडक्या बहिणींची योग्य आहे सहा हजार दिवाळी बोनसची मागणी कशासाठी योजनेच्या अनेक पात्र लाभार्थ्यांचे मागील काही हप्ते उदाहरणार्थ बारा हप्ता तेरा वाप्ता आणि चौदा हफ्ता मिळाले नसल्याने ही मागणी करण्यात येत आहे सहा हजाराचा आकडा घटकांवर आधारित आहे म्हणजे जो रघुवीर न्यूज पेपर आहे यांनी काय केले आहेत आपले व्हिडिओ बघितले आणि त्याच व्हिडिओला बघून लाडक्या बहिणींनं सरकारकडे मागणी पत्र दिलाय म्हणजेच काय आपण जे व्हिडिओ बनवतो हे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत ता पोहोचतात आणि हे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो आणि त्याच्या माध्यमातून काही न्यूज पेपर असेल काही युट्युबर्स असतील किंवा सरकार असेल याची दखल घेत असतं आणि हेच या ठिकाणी झालेलं आहे लाडक्या बहिणींनो म्हणून मी तुम्हाला सांगतोय की नेहमी व्हिडिओला सपोर्ट करत चला म्हणजेच काय आपल्या मागणीला सुद्धा जोर येईल बघा लाडक्या बहिणींनं थकीत टप्पते म्हणजे बारावा तेरावा आणि चौदावा हप्ता किती झाले साडेचार हजार रुपये या बहिणींना बारावा तेरावा चौदा हप्ता मिळालेला नाही आहे असे साडेचार हजार रुपये मिळाले नाही ते साडेचार हजार रुपये आणि सोळावा हप्ता म्हणजे हा दिवाळीचा हप्ता पंधराशे रुपये असे टोटल लाडक्या बहिणीं किती रुपये मिळाला पाहिजे लाडक्या बहिणींना सहा हजार रुपये मिळणं गरजेचं आहे ज्या बहिणींना बारावा हप्ता भेटलेला आहे त्यांना तेरावा आणि चौदा हप्ता भेटलेला नाही त्यांना साडेचार हजार रुपये ज्या बहिणींना ऑगस्ट हप्ता भेटलेला नाही त्यांना तीन हजार रुपये आणि ज्या बहिणींना हप्ता मिळालेला आहे त्यांना पंधराशे रुपये सरकारने द्यावे आपली रह, ही आपली मागणी होती आणि हीच मागणी याचा दोर धरत आहे आपण हातावर हात देऊन जर बसलो तर लाडक्या बहिणींना काय होणार आहे काहीच होणार नाही आहे आणि अनेक युट्युबर सांगत असतील की आम्ही ग्रामसेवकाकडे दिलं आम्ही पंचायत समितीमध्ये दिलं तर त्यांच्याकडे देऊन सुद्धा काही होणार नाहीये बरोबर आपल्याला सरकारची डायरेक्ट झुंज द्यावी लागणार आहे जर आपण सरकारची झुंज देऊ शकलो तरच या लाडक्या बहिणींची मागणी परिपूर्ण होणार तुम्ही पंचायत समितीमध्ये गेले ग्रामसेवकाला दिले तिथे काहीच होत नाही बरोबर म्हणून आपण डायरेक्टली महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहे बरोबर मुख्यमंत्री साहेब आहे आणि आदिती तटकर आहे महिला व बालविकास मंत्री आहेत यांच्याकडे सरळ मागणी करू जसं मी लास्ट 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 केली होती अशीच मागणी आपण सरकारकडे करतोय आणि त्याच्या माध्यमातून या मागण्या पूर्ण होतील हेच आपण गृहीत धरू शकतो त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता हा जो प्रश्न आहे की आपल्याला बोनस मिळणार का बरोबर हा जो प्रश्न आहे आपल्याला सोळावा हप्ता मिळणार का हा जो प्रश्न आहे की बारावा तेरावा आणि चौदावा हे हप्ते मिळणार का तर लाडक्या बहिणींनो फक्त आणि फक्त आपण सरकारकडे मागणी करतो आहे मागणी करतोय पण ही मागणी खरंच पूर्ण होईल का याचं उत्तर सुद्धा मी तुम्हाला देतोय ही।, ही मागणी माझ्या मताने लाडक्या बहिणींनो पूर्ण होणार नाही ही मागणी आपल्याला कोणत्याच प्रकारचा सरकार बोनस सुद्धा देणार नाहीये त्याचबरोबर सोळावा हप्ता या महिन्यामध्येच देणार नाहीये आणि कोणत्याही प्रकारचे जे थकी धक्के होते तुमच्या अकाउंटला पाठवणार नाहीये त्याच्या मागचं रिझन सुद्धा मी सांगतो लाडक्या बहिणींना तुम्हाला त्याच्या मागचं रिझन आहे अतिवृष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये जो पुराने थैमान घातलेला मागच्या ते मागच्या आठवड्यामध्ये त्याच्या अनुषंगाने शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचं जे पॅकेज जारी केलेलं होतं त्याच माध्यमातून आपल्याला बोनसही मिळाला नाही आपल्याला ऍडव्हान्स हप्ताही मिळालेला नाहीये आणि त्याच्याच हिशोबाने लाडक्या बहिणीनं आपले जे थकीत होते ते सुद्धा आपल्याला मिळालेले नाहीत पण आपण सरकारकडे मागणी करूयात मी सरकारकडे देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दादा पवार आणि महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री यांना माझ्या लाडक्या बहिणींकडनं एक मागणी करतो की जर तुमची आर्थिक स्थिती योग्य असेल तर माझ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये खरंच तुम्ही पैसे पाठवा कारण त्या पैशाच्या माध्यमातून माझ्या लाडक्या बहिणींची जी दिवाळी आहे ती खरंच योग्य पद्धतीने साजरी होईल बरोबर हे तुम्ही करणं गरजेचं आहे अन्यथा माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये तुमच्याबद्दल भयंकर मोठा असंतोष निर्माण झालेला आहे आणि या असंतोषाला तुम्हाला पुढे जावं लागणार आहे म्हणजेच माझ्या बहिणींचं जर कधी मध्ये डोकं फिरलं तर तुम्हाला पुढच्या निवडणुकीमध्ये मोठ्या पराभवाला पुढे जाऊ शक जावं लागू शकतं हेच मी या ठिकाणी म्हणतो म्हणून सरकारने थोडासा तरी माझ्या बहिण्यांचा विचार करावा आणि माझ्या बहिण्यांची जी मागणी आहे की बाबा त्यांना जून पासून हप्ते मिळाले नाही त्यांना सहा हजार रुपये द्या ज्या बहिणींना जुलै पासून मिळाले नाही त्यांना साडेचार हजार रुपये द्या ज्या बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळाला नाही त्यांना तीन हजार रुपये द्या ज्या बहिणींचा सगळेच हप्ता भेटलेला त्यांना पंधराशे रुपये द्या म्हणजे सोळावा हप्ता द्या पण हे कोणाला भेटणार भेटले तर लाडक्या बहिणीनो ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे पंधरावा हप्ता भेटलेला आहे अशाच बहिणींना हे भेटू शकतं म्हणून मी सरकारकडे पुन्हा नम्र विनंती करतो की हे जे सहा आजार आहे खरंच मिळणार आहे का तर याचं उत्तर आमच्या महाराष्ट्रातील सगळ्या बांधवांना आणि सगळ्या बहिणींना माहिती आहे की मिळणार नाही पण सरकारनी या धोरणाला चुकीचं डरवून खरंच माझ्या लाडक्या बहिणींना पंधराशे तीन हजार साडेचार हजार आणि सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करावे एवढीच मी मागणी करतो आणि लाडक्या बहिणींना तुम्हालाही सांगतो की ज्या पद्धतीने तुम्ही आतापर्यंत सपोर्ट करत होतात असंच सपोर्ट पुढेही करा जेणेकरून जसं रघुवीर न्यूजपेपरनं आपली जी मागणी होती याला उचलून धरलं असंच मोठे मोठे जे न्यूजपेपर आहे महाराष्ट्र टाइम्स आहे सकाळ आहे लोकसत्ता आहे इंडियन एक्सप्रेस आहे हिंदू आहे हे सुद्धा आपल्या मागणीला इतक्या ठळकपणे सरकार पुढे मांडतील आणि आपली मागणी परिपूर्ण होतील म्हणून लाडक्या पहिली तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायचं विष्णूच्या चॅनलला आणि त्याचबरोबर तुमचं स्टेटस ठेवा व्हॉट्सअपला पाठवा फेसबुकला पाठवा इंस्टाग्रामला ठेवा जेणेकरून सगळीकडे फक्त आणि फक्त सहा हजाराची मागणी दिसली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपली मागणी काय होऊ शकते मग परिपूर्ण होऊ शकतं लाडक्या बहिणींनो आता तुमची वेळ आली आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एक तर सपोर्ट लिहा किंवा सहा हजार लिहा ज्या बहिणी अपात्र होत्या जून जुलै ऑगस्ट पासून त्यांनी सुद्धा कमेंट करा ज्या बहिणींना पंधरा हफ्ता भेटलाय त्यांनी सुद्धा कमेंट करा जेणेकरून आपल्या मागणीला बळकटी निर्माण होईल आणि ही सरकार समोर जातील किंवा सरकारी माध्यमांमध्ये समोर असतील आणि त्याच्या माध्यमातून परिपूर्ण होऊ शकतो लाडक्या बहिणींना मी थांबतो तुमची वेळ आता बघू किती बहिणी सपोर्ट करते आणि किती नाही तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तो